नीरज पांडे नावाच्या एका दिग्दर्शकाचा एक बेबी नावाचा सुंदर चित्रपट होता, अक्षय कुमारने काम केलं. त्याच्या अगोदर त्याचा ए Wednesday, म्हणजे दर शुक्रवारी जे बॉम्बस्फोट होतात त्याच्याविरुद्ध बुधवारी ए Wednesday, एक बुधवार, असं ते कॉन्सेप्ट होती त्याची. नसरुद्दीन शाह एक सामान्य माणूस त्याच्यामध्ये असतो आणि अनुपम खेर पोलीस कमिशनर. तर त्याच्यामध्ये हा जो अनुपम हा जो नसरुद्दीन शाह आहे तो सांगतो की दर शुक्रवारी बॉम्बस्फोट होतात, सामान्य लोकांना धोका होतो, फॅमिली मारल्या जातात आणि पोलीस काही करू शकत नाही. तर याला उत्तर असं आहे की शुक्रवारच्या अगोदर बुधवारी स्फोट घडवले पाहिजेत आणि टेररिस्टाला मारला पाहिजे. आणि मग तो कशा पद्धतीने त्या टेररिस्ट लोकांना मारतो वगैरे आणि ते त्यात पोलीस कसे येतात, पुढे काय घडतं, अशा असंख्य घटना घडलेल्या आहेत, तो काय विषय नाही. पण ती चित्रपटाचं जे टेकिंग, त्याचं डि डिरेक्शन, कसलेल्या लोकांचा अभिनय, स्टोरीमध्ये ट्विस्ट अँड टर्न्स अप्रतिम होते. आता ह्या चित्रपटाचा मी उल्लेख का केला, तर याच्यात सुरुवात जी होते ना ती अशी होते की कमिशनरला फोन कॉल जातो नसरुद्दीन शहाचा, सामान्य माणूस म्हणून, आणि तो म्हणतो की मुंबईच्या पोलीस मुख्यालयाच्या समोर तिथे जे आहे तुमचं पोलीस स्टेशन, तिथे आर डी एक्स ठेवलेलं आहे. आता आर डी एक्सबद्दल लोकांचे गैरसमज असे आहेत ना की आर डी एक्स एक पावडरसारखं असतं, म्हणजे आर डी एक्स स्वतः कधी स्फोट करत नाही. आर डी एक्सला एक कॅटलिस्ट लागतं, म्हणजे आता आपण आगपेटीची काडी पेटवली की स्फोट होत नाही, त्याला काहीतरी लागतं, पेट्रोल, रॉकेल, राईट. तर R D X is a it's a it's a provoking element. त्याचा त्याचा परिणाम तो जेव्हा येतो संपर्कात, <coughs> त्याच्या गोष्टी तुम्ही चेक करा गुगलवर, तर त्याची इंटेन्सिटी व्हॉल्यूम भयानक असते आणि त्यातमध्ये खिळेबिळे जर टाकले असतील तर लोकं मरतात. तर हा हा तर कॉन्सेप्ट आहे. तर पोलीस स्टेशनमध्ये ते कुत्रं ते आर डी एक्स शोधतात, शेवटी तो अनुपम खेर वगैरे ते सगळं दाखवलं त्याच्यामध्ये. आत्ता मला असं वाटतं की हा जो ॲक्सिडेंटल टेररिझमचा जो पॅटर्न आहे, देशातल्या किती सरकारी कार्यालय, पोलीस स्टेशनमध्ये कुठे कुठे आर डी एक्स ठेवलेलं असेल, जसं इस्रायलने लेबनॉनमध्ये पेजर डिस्ट्रीब्यूट करण्याच्या अगोदर काय केलं होतं की इस्रायलनी मोबाईलमध्ये कॉन्स्पिरसी केली अशी हवा पसरवली आणि मग ब्लूटूथवर काम करणारे पेजर घेतले कोणी, हिजबुल्लाच्या लोकांनी, आणि जे ज्या कंपनीकडून घेतले त्या कंपनीमध्ये स्फोटकं पेरली होती मोसादनी, एकाच वेळी चार हजार स्फोट झाले. मग हिजबुल्लाला संपवण्याचं लेबनॉनमध्ये सगळ्यात मोठं कारण ते पेजर बॉम्ब आहे. आत्ता भारतामध्ये काय झालं आहे, हे ॲक्सिडेंटल, ह्याच्यात डायरेक्ट कुणी अतिरेकी नसणार आहे. आता कुठे कुठे छोटे छोटे पॅकेट ठेवले असतील समजा काही, किंवा कुरिअरने पार्सल आलेले असतील आणि त्याला ॲग्रिगेट करणारा एलिमेंट तुमच्या घरात असेल समजा, गॅस असेल किंवा आणखी काही पण एक्सवायझेड असेल, तर तो स्फोट होणार. सो आता एक आपण एक वेगळ्या प्रकारच्या गोष्टीशी डील करतोय, हे सामान्य नागरिकांनी समजून घ्यावं.